दिनांक 28 फेब्रुवारी बुधवारी सकाळी 10 वाजता भडगाव मुख्य बाजारपेठापासून ते तहसील कार्यालयापर्यंत भडगावकर जनतेने काळ्या फिती बांधून आपल्या मागण्या पूर्ण करा असे निवेदन तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलं. याविषयीची अधिक माहिती अशी की, प्रस्तावित आरटीओ कार्यालय व आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय हे भडगाव येथे द्यावे, कारण भडगाव येथील जनतेची गेल्या अनेक दिवसांपासून मागणी होती ती आज रोजी जळगाव परिवहन अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. तसेच मोर्चाला शहरातील श्रीराम मंदिरापासून सुरुवात होऊन मेन रोड मार्गे बस स्थानक छत्रपती शिवाजी महाराज चौकास वेढा मारून तहसील कार्यालयावर मोर्चा आणण्यात आला. तसेच भडगाव व्यापारी, वाहन चालक, मालक, सर्वसामान्य जनतेकडून निवेदन देण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येने भडगावकर जनतेने व व्यापाऱ्यांनी देखील आपापली दुकाने बंद ठेवली व लवकरात लवकर आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, आरटीओ कार्यालय भडगाव येथे मिळावे यासाठी आज सर्वपक्षीय विविध संघटनेच्या वतीने जाहीर निवेदन देण्यात आलं. आता लवकरात लवकर या निवेदनाची दखल घ्यावी अशी अपेक्षा भडगावकर जनता करीत आहे.